नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय आहे, जर आपल्या आयुष्यामध्ये अपयश आलं तर आपण काय करायला पाहिजे. तर आपल्या आयुष्यात कधी ना कधी अपयश आलंच की, परीक्षेत, नोकरीत, व्यवसायात किंवा नात्यांमध्ये कुठेतरी आपण अपयशी ठरतो. पण प्रश्न हा आहे की अपयश आलं तर पुढे काय करायचं? तर आज आपण बघूया, अपयश आलं तरी हार न मानता त्यातून पुन्हा उभं कसं राहायचं. अपयश हा शेवट नसतो. सर्वात पहिली गोष्ट, अपयश म्हणजे शेवट नाही, ते फक्त एक पाऊल आहे पुढच्या यशाकडे जाण्याचं. थॉमस एडिसनचं तुम्ही नाव ऐकलं असेल. थॉमस एडिसन्सने विजेचा बल्ब शोधण्यासाठी 1000पेक्षा जास्त वेळा अपयश पाहिलं, पण प्रत्येक वेळी तो म्हणायचा, मी अपयशी झालो नाही, मी फक्त 1000 चुकीचे मार्ग शोधले. म्हणजेच अपयश आपल्याला योग्य मार्ग दाखवतं. स्वतःला दोष देऊ नका. बघा, अपयश आलं की आपण पटकन स्वतःला दोष द्यायला लागतो. मी काहीच करू शकत नाही, मी काही उपयोगाचाच नाही. पण मित्रांनो, जगातला प्रत्येक यशस्वी माणूस कधीतरी अपयशी ठरलेलाच आहे. स्वतःला दोष देण्यापेक्षा काय चुकलं ते शांतपणे बघा, कारण चूक हेच शिकवते आणि शिकवण हेच पुढचं यश घडवते. अपयशाला धडा बनवा. म्हणजेच आपण जेव्हा सायकल चालवायला शिकतो तेव्हा कितीदा पडतो, पण त्या पडण्याला आपण कधी अपयश मानत नाही, कारण आपल्याला माहीत असतं की हे पडलो म्हणून आपण बॅलन्स शिकणार. तसंच आयुष्याचं आहे. अपयश म्हणजे पायरी, जी आपल्याला पुढच्या मजल्यावर नेते. महत्त्वाचा मुद्दा इथे आहे, तुलना करू नका. अपयश आलं की आपली तुलना आपण इतरांशी करतो. तो पास झाला, मी का नाही? त्याला नोकरी मिळाली, मला का नाही? पण लक्षात ठेवा, प्रत्येकाची शर्यत ही वेगळी आहे. तुलना केल्याने आत्मविश्वास कमी होतो. त्याऐवजी स्वतःच्या प्रगतीकडे आपण लक्ष द्या. छोट्या छोट्या यशाचं सेलिब्रेशन करा. अपयशानंतर खूप मोठं यश मिळवण्याचा विचार करू नका. लहान लहान ध्येय ठेवा. जसं रोज फक्त 1 तास अभ्यास करायचा, रोज एक नवी सवय लावायची आणि त्या छोट्या छोट्या यशाचं सेलिब्रेशन करा. कारण छोट्या यशाची पायरी मिळूनच मोठं यश घडतं, हे लक्षात ठेवा.
प्रेरणादायी लोकांचं वाचन. म्हणजेच अपयशाच्या काळात आपल्याला प्रेरणा हवी असते. अशावेळी यशस्वी लोकांचे चरित्र वाचा, त्यांचे विचार ऐका. तेही अपयशातूनच घडलेले आहेत. त्यांच्या संघर्ष कथा आपल्याला शिकवतात की अपयश तात्पुरतं असतं, पण प्रयत्न कायम ठेवले तर यश नक्की मिळतं. तर मित्रांनो, आयुष्यात अपयश आलं तर निराश होऊ नका. थांबा, श्वास घ्या, शिका आणि पुन्हा सुरुवात करा. लक्षात ठेवा, अपयश आपल्याला तोडत नाही, ते आपल्याला घडवतं. तर आजपासून आपण ठरवूया, अपयश आलं तरी हार मानायची नाही. कारण ज्याने कधी हार मानली नाही त्याला कोणीही हरवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. तर अशाच नवीन नवीन विचारांसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.